संबंध आहेत. ब्रिटन दौऱ्यामध्ये परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांच्यावर खलिस्तानी कट्टरवाद्यांकडून हल्ला करण्याचा प्रयत्न झाल्याबद्दल परराष्ट्र मंत्रालयानं तीव्र शब्दात निषेध नोंदवलाय आणि संबंधितांवर कठोर कारवाई करण्याचं आवाहनही केलंय. परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी नवी दिल्लीत मंत्रालयाच्या वतीनं एक अधिकृत निवेदन जारी करून या घटनेबाबत गंभीर चिंता व्यक्त केली. परराष्ट्र मंत्र्यांच्या सुरक्षा व्यवस्थेतील त्रुटी दर्शवणाऱ्या या घटनेची दृश्य आम्ही पाहिली आहेत आणि अशा प्रकारच्या तत्वांकडून लोकशाही स्वातंत्र्याच्या दुरुपयोगाची आम्ही निंदा करत आहोत, असं जयस्वाल यांनी या निवेदनात म्हटलं आहे. यजमान सरकार अशा प्रकारच्या प्रकरणांमध्ये आपली राजनैतिक जबाबदारी योग्य प्रकारे पार पाडेल अशी आम्हाला अपेक्षा आहे, असंही या निवेदनात भारताच्या वतीनं नमूद केलं गेलंय. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर सध्या लंडनच्या सरकारी दौऱ्यावर असून काल चॅटम हाऊस थिंक टँकमध्ये एका कार्यक्रमात सहभागी झाल्यानंतर आपल्या गाडीमधून बाहेर पडत असताना जयशंकर यांना घेरण्याचा आणि त्यांच्यावर हल्ला करण्याचा खलिस्तानवादी कट्टरवाद्यांनी प्रयत्न केला होता. जपान भारत व्यवसाय सहकार्य समिती.